बघा विद्यार्थी मित्रांनो, आज आपण वर्ग बारावीमध्ये रे थांब जरा आषाढ घना ही कविता आपल्या डिजिटल बोर्डमध्ये आपण ऐकली, समजून घेतली. या सर्व डिजिटल पद्धतीने आपण समजून घेतल्यानंतर आपल्याला खरोखरच निश्चितच असा आनंद झाला असेल की आपल्याला प्रत्यक्षात असं पाहायला मिळालं किंवा साऊंडच्या स्वरूपात ऐकायला मिळालं. तर मला त्याच्यात तुमची प्रतिक्रिया पाहिजे होती की कशा पद्धतीनं तुम्हाला ते आवडलं की नाही आवडलं की कसं वाटलं?
माझं नाव प्रज्वल चाचरकर.
जोरात.
माझं नाव प्रज्वल चाचरकर, अशोक अशोक कला वाणिज्य विद्यालय, चांदूर रेल्वे. आणि आज सरांनी शिकवलं व्हिडिओ आणि ऑडिओच्या माध्यमातून, तर ते चांगलं आहे. आणि अशा अशा एज्युकेशनमुळे मुलांना लवकर समजते आणि मुलं उपस्थित पण राहते, आवड पण निर्माण होते सगळ्यांना की ऑडिओ व्हिडिओ निर्माणच्या याच्यातून शिकवते बा.
तर विद्यार्थी मित्रांनो, आपण ही निसर्गरम्य अशी कविता ऐकली, समजून घेतली. तर कवी बोरकर यांनी निसर्गाबद्दल काय सांगितलं ते आपण एक एक करून स्टेप स्टेपनं समजून घेऊ. चला सांगा बरं, मग तुम्हाला काय समजलं?
हे आषाढघना, जरासा थांब, तुझी करुणा पाहू दे.
हे आषाढघना, तुझ्याच पाहून तुझ्या खुणा पहा.
खूप छान. हे आषाढ घना तुझ्या पाऊल खुणा बघा. या वेगवेगळ्या वेळूंचे बन आहेत, जे वेगवेगळे पाचूची सारखी रत्न आहेत, त्या सगळ्यांमध्ये काय होत आहे, हे निसर्ग सौंदर्य खूप फुललेलं आहे, फुलपाखरं उडत आहे. या सगळ्या गोष्टी याच्यामधून आपल्याला लक्षात येत आहे. म्हणजे निसर्ग कसा आहे? आनंदात आहे. निसर्ग कसा होत आहे? आनंदात. आताच्या वेळी शेतकरी सुद्धा कसा आहे? आनंदित आहे. त्यामुळे दररोज दररोजची जी पावसाने झडीसारखं वातावरण लावून दिलेलं आहे, त्याच्यावर बोरकर काय म्हणते सांगा, सांगून पहा.
दररोज दररोजची पावसाची झिरमीट लावलेली आहे, तर ते वात मोकळं करा.
हा, ते काय करा, मोकळा करा, उघडीप द्या. उघडीप द्या म्हणजे थोडासा सूर्याला काय करू द्या, हा सूर्याला काय करू द्या, थोडासा प्रकाश सूर्याचा येऊ द्या. आणि या प्रकाशामध्ये काय होऊ द्या, वातावरण मोकळं होऊ द्या. आता तुम्हाला या कवितेमध्ये सगळ्यात चांगलं छान काय वाटलं असेल ते सांगा बरं. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही आता मला सांगा की या कवितेमधून कवी असे म्हणतात की जीवत्व येऊ दे. तर सांगा बरं मला मग आता जीवत्व कशात येऊ दे म्हणतात?
कवी कवी म्हणतात जीवत्व कणसांमध्ये
कणसांमध्ये येऊ दे. खूप छान. कणसांमध्ये कोणकोणत्या कणसांमध्ये उदाहरण दिलेलं आहे तसं?
मक्यांच्या, हा ज्वारी, त्या कणसांमध्ये काय येऊ दे?
मका, ज्वारी.
जीवत्व येऊ दे. जीवत्व म्हणजे काय रे? पौष्टिकपणा, दुधासारखा रस त्याच्यामध्ये येऊ दे. आणि मग काय होऊ दे? आम्हाला समृद्ध होऊ दे. बरोबर आहे ना? ते आम्हाला चांगलं चांगलं आमच्या शरीरासाठी पौष्टिकत्व येऊ दे. आणखी तुम्हाला काय आवडलं या कवितेमध्ये चांगलं सांगन पहा बरं. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या एवढ्या निसर्गाच्या बाबत जे आपण कविता समजून घेतली, मला तर खूप आवडली. तुम्हाला कशी आवडली? आवडली का? छान छान वाटली तुम्हाला कविता? अशा पद्धतीनं आपण जे आज डिजिटल बोर्डच्या माध्यमातून आपल्या कॉलेजमध्ये आपण समजून घेतलं, तर तुम्हाला असं शिकणं आवडेल का? हो, आवडेल नाही? बरं, तर आपण अशा पद्धतीनं शिकण्यासाठी पुढे प्रत्येक पाठ असा समजून घेण्यासाठी आपण काय करूया, प्रयत्न करूया. Thank you, धन्यवाद, धन्यवाद.
Bye sir.